Aawaz Maharashtracha.
Navi Mumbai स्वच्छता शब्द वाचताच मनात सौंदर्य फुलते. स्वच्छतेने मन प्रसन्न राहते. या स्वच्छतारूपी सौंदर्याची आराधना करण्याची सवय अंगी बाळगण्यास शिकवण्याचे मोलाचे काम नवी मुंबई महापालिका करते. समृद्ध भारताच्या निर्माणामध्ये पहिले महत्त्वाचे पाऊल हे स्वच्छतेचे आहे. यासाठी आपण स्वतःबरोबर आपला परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी अंगी बाळगणे महत्त्वाचे आहे. या उदात्त हेतूने घणसोली सेक्टर दहा येथील मेघमल्हार गृहसंकुलातील पाच हजार नागरिकांनी एकत्रित येऊन आपला संकुल आपला परिसर अंतर्गत तीन दिवसीय स्वच्छता अभियान उपक्रम राबवण्यात आला. सिडकोने काही वर्षापूर्वीच घणसोली सेक्टर दहा येथे मेघमल्हार संकुल एक हजार दोनशे बहात्तर सदनिका धारक असून जवळपास साडेपाच हजार रहिवाशी येथे वास्तव्य करत आहेत. या मेघमल्हार सोसायटीचे अध्यक्ष अंकुश नाईक यांच्या नेतृत्वाखाली तीन दिवसीय स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबई महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीने नोड्स आणि गावठाण परिसरात स्वच्छता अभियान राबवले जात आहे. या सोसायटीच्या आवारातील केरकचरा, प्लास्टिक कचरा, ओला आणि सुका कचरा यांचे वर्गीकरण करून सलग तीन दिवस स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यात एक टन कचरा गोळा करण्यात आला. सोसायटीमधील रहिवाशांनी आपल्या कुटुंबियांसह साफसफाई मोहिमेत सहभाग घेऊन संपूर्ण सोसायटी चकाचक केली. त्यासाठी अध्यक्ष अंकुश नाईक यांच्यासह सोसायटीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली.
नवी मुंबई घणसोली येथील मेघ मल्हार संकुल या संकुलाचे संकुलामध्ये आज तीन गेले तीन दिवस साफसफाई अभियान आपल्या सोसायटीचे अध्यक्ष अंकुशजी नाईक साहेब, त्याचप्रमाणे कमिटी सदस्य कोळी साहेब, कमिटी सदस्य गाडे साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नागरिक सर्व तरुण यांनी आज हा साफसफाई गेले तीन दिवस करत असून आजसुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि आज त्या साफसफाईचा समारोप केलेला आहे. नवी मुंबईमध्ये ही पहिली सोसायटी असेल की हे तीन दिवसाचाच अभियान राबवलं आणि आता आम्ही संकल्प केलेला आहे की प्रत्येक महिन्याला हा साफसफाई अभियान राबवायचा. अंकुश नाईक साहेबांच्या माध्यमातून या सोसायटीमध्ये अनेक उपक्रम राबवले गेले, त्याच्यात हा सर्वात सुंदर उपक्रम आहे आणि आज मी पहिली वेळ उपस्थित राहिलो, पण मला वाटायला लागलं की आपण प्रत्येक महिन्याला साफसफाई अभियानमध्ये उपस्थित राहावं. तसंच माझी सर्व रहिवाशांना, नागरिकांना विनंती आहे की आपण सुद्धा या साफसफाई अभियानामध्ये सामील होऊन सर्व स्वच्छतेला हातभार लावावा.
सुंदर प स्वच्छ मा परिसर, सुंदर परिसर, सुंदर मेघ मल्हार हा उपक्रम राबवून आपली सोसायटी स्वच्छ कशी राहील याकडे लक्ष देण्याचे गरजेचं आहे आणि ते आज दिसून आलं. धन्यवाद.
अध्यक्ष आदरणीय अंकुश नाईक साहेब, त्याचबरोबर आज शुक्रवार, शनिवार आणि रविवार या तीन दिवसामध्ये आपण जो अध्यक्षांच्या अंडर आपण या ठिकाणी स्वच्छता अभियान जे राबवलेलं आहे तो अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी हे स्वच्छता अभियान पूर्ण पार झालेलं आहे आणि संपूर्ण संकुलामध्ये अतिशय सुंदरपणे स्वच्छता करण्यात आलेली आहे. आणि सर्व जे इमारतीमधील सदस्य आहेत, महिला सदस्य आहेत, या सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी केर कचरा टाकत असताना बिल्डिंगच्या खाली न टाकता किंवा आपण जे केस असतात, इतर काही ओल्या कचरा असेल, सुका कचरा असेल, तो आपण आपल्या डस्टबिनमध्ये टाकावा. जास्त करून खिडकीतून तो खाली पडणार नाही याची आपण काळजी घ्यायची, कारण आपलं संकुल जे आहे ते संकुल स्वच्छ राहिलं पाहिजे. त्याचबरोबर असा जो स्वच्छता अभियानाचा जो कार्यक्रम आहे तो यापुढे सुद्धा आपण प्रत्येक महिन्याला ठेवण्याचा मानस जो आहे तो आपल्या अध्यक्षांनी व्यक्त केलेला आहे आणि त्याला आपल्या संपूर्ण संकुलामधून संपूर्ण रहिवाशांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय. असाच प्रतिसाद जो आहे तो यापुढेही सर्वांनी जर दाखवला तर आपलं जे संकुल आहे ते नवी मुंबईमध्ये टॉप लेवलला राहणार आहे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
या घणसोलीमधील मेघ मल्हार पूर्व संकुलामध्ये गेले तीन दिवसापासून आपण स्वच्छता अभियान राबवत राबवत आहोत. खरं तर संकुलाला कार्य कार्यतत्पर अध्यक्षच लाभले ते म्हणजे अंकुश नाईक. त्यांच्या आधिपत्याखालीच हा कार्यक्रम आपण यशस्वी पार केला. आज त्याचा शेवटचा दिवस होता. खरं तर संकुलातील सर्वच नागरिक सुज्ञ असून त्यांनी या स्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग घेतला आणि खरोखर स्वच्छ सुंदर मेघ मल्हार परिसर ही जी संकल्पना आहे ती आज आपण प्रत्यक्षात उतरवली आणि सर्व जे नागरिक स्वच्छता अभियानात सामील झाले त्या सर्वांना मनापासून धन्यवाद. तसेच सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की यापुढेही आपण असंच स्वच्छता अभियान वारंवार राबवून त्यामध्ये सहभाग घ्यावा.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.